नमस्कार. लाडक्या बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज, ताजी batmya या ठिकाणी आलेली आहे. सध्या जर बघितलं तर जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक मोठी अपडेट आहे. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आत्तापर्यंत तेरा हप्ते ब- लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावर डायरेक्ट डी बी टीने ट्रान्सफर झालेले आहे. आता सर्व लाडक्या बहिणी वाट बघत आहे की चौदा हप्ता बँक खात्यावर कधी ट्रान्सफर होणार. तर चौदा हप्त्यासंदर्भात संदर्भातील जे महत्त्वाची बातमी आहे की जी आरचं काम सध्या सुरू आहे आणि जी आरचं काम झाल्यानंतर हा जी आर निर्गमित केला जाईल, सचिवांची सही होईल आणि त्यानंतर जे आहे पुढची प्रोसेस या ठिकाणी केली जाईल. मात्र सध्या जर बघितलं तर जे आहे मोठ्या प्रमाणात जे आहे जून दोन हजार चोवीसमध्ये शासनाने घोषित केलेल्या मुख्यमंत्री मा माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाड तालुक्यातील आतापर्यंत चौऱ्याहत्तर हजार लाभार्थ्यांना या योजनेचा फायदा झाला आहे. या योजनेच्या निकषामध्ये न बसलेल्या व निदर्शनास आलेल्या बहिणींसंदर्भात अंगणवाडी सेविकांकडून सर्वे सुरू असल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. डी बी टीनं जे बँक खात्यावर डायरेक्ट पैसे ट्रान्सफर होणार आहे. सर्वांचे धन्यवाद, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.